इथे सतत हे 3 दिवस ज्ञानेश्वरीचं पारायण चालू असेल, हरिकथेचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळे सर्व विधानसभेतल्या आणि आजूबाजूच्या परिसरातील या सगळ्या वारकरी संप्रदाय, संत परंपरा यांचं एक भव्य आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक रांगोळी प्रदर्शन त्याचेही आयोजन केलेलं आहे, ज्या रांगोळी प्रदर्शनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील आणि देशातील काही प्रमुख संतांची रांगोळ्या त्या ठिकाणी काढल्या जाणार आहेत आणि त्यातून या सगळ्या संत परंपरेचं, भक्ती मार्गाचं एक लोकांना त्या ठिकाणी माहिती होण्याकरता एक अत्यंत चांगली अशा रांगोळीचं प्रदर्शनही आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचंही उद्घाटन हे पहिल्या दिवशी म्हणजे उद्या हा कार्यक्रम झाल्यानंतर त्या दिवशी हे होणार आहे आणि त्यामुळे 3 दिवसाचा असा हा भक्ती संगमाचा, भारतीय संस्कृती खरं तर ज्यांच्यामुळे टिकली अशा सर्व लोकांच्या कार्यक्रमाचा हा कार्यक्रम होणार आहे. माझी आपल्या सर्वांना या निमित्ताने विनंती आहे की आपण पत्रकार म्हणून सुद्धा आणि एक नागरिक म्हणून, एक व्यक्ती म्हणून सुद्धा या भक्ती संगमाच्या कार्यक्रमामध्ये आपण जरूर सहभागी व्हा, एवढीच विनंती आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी करतो आणि आपण सर्वजण या पत्रकार परिषदेला आलात त्याच्याबद्दल आपल्याला धन्यवाद सुद्धा देतो. आपले काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांना उत्तर देण्याचा मी प्रयत्न करीन. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
सर, काय म्हणाल की एक वेगळीशी एक इथे एक आयोजन केले गेलं आहे, एक वारकरी समाजाच्या माध्यमाने एक वेगळंच अनोखं आयोजन आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल, कशी?
नाही, मुळामध्ये हे वर्ष जे आहे ते संत ज्ञानेश्वरांच्या 750व्या जे जन्मदिवसाचं वर्ष आहे. त्याचबरोबर जगद्गुरू संत तुकारामांच्या 375व्या वैकुंठ गमन सोहळ्याचंही वर्ष आहे आणि त्यामुळे या दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन या ठिकाणी हा भक्ती संगमाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. 17 नोव्हेंबरला तिथीप्रमाणे संत ज्ञानेश्वरांचा संजीवनी समाधीचा दिवस येतो आणि त्यामुळे 15, 16, 17 असे 3 दिवस आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि त्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे आपण म्हणालात ते खरं आहे की हा एक वेगळा कार्यक्रम आहे, कारण या वारकरी संप्रदायामुळे, या संत परंपरेमुळे या देशातली भारतीय संस्कृती ही टिकली, केवळ टिकली नाही तर ती वाढण्याचं काम झालं आणि त्यामुळे अशा संत परंपरेचा एक पाईक होण्याचं काम या सगळ्या माध्यमातून आम्ही सर्वच जण करण्याचा आमचा हा एक छोटा खारीचा वाटा आम्ही त्यात उचलण्याचा प्रयत्न.